नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची माहिती आहे तुमच्यासाठी. राज्यातील 120 शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. तर त्यासाठी काय अटी आहेत, त्यासाठी पात्रता काय आहे, कागदपत्रे काय काय लागणार आहेत, या सर्व गोष्टीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो मी देणार आहे. 1.5 कोटीचा जो निधी आहे या शेतकऱ्यांसाठी मंजूर झालेला आहे. तर बघूया मित्रांनो काय आहे ते. मित्रांनो, आपला भारत देश हा कृषीप्रधान देश असून 70% अधिक लोक आज शेती करतात. आपल्या राज्यातील अनेक लोक याच शेतीवरती अवलंबून आहेत. मात्र निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांना फटका बसत आहे. त्यावर आता राज्य सरकारकडून उपाययोजना आखल्या जात आहेत. या अंतर्गत विकसित देशातील आधुनिक शेतीचा अभ्यास करता यावा यासाठी राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे ही योजना आखण्यात आली आहे. याबाबत कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विभाग आणि मत्स्य व्यवसाय विभागाने शुक्रवारी एक शासन निर्णय जारी केला असून 120 शेतकरी हे परदेश दौऱ्यावर जाणार आहेत. आपल्या राज्यातील शेतकऱ्यांना विकसित देशातील आधुनिक शेतीचा अभ्यास करता यावा म्हणून राज्य शासन असे अभ्यास दौरे आखत असते. 2004 पासून ही योजना राज्यभरात राबवली जाते. कोरोना संकटामुळे हे दौरे बंद होते. आता पुन्हा एकदा हे दौरे सुरू होत आहे. 2023-24 या आर्थिक वर्षाकरता सरकारने 2 कोटींचे अनुदान 70% खर्चाला मान्यता देताना 1.5 कोटीचा निधी मंजूर केला आहे. या अंतर्गत विविध प्रगत देशातील शेतमालाची निर्यात, कृषी मालाचे पणन, बाजारपेठेतील मागणी, कृषीमाल प्रक्रिया याचा अभ्यास करता येणार आहे. तसेच त्यांना या दौऱ्यात शेतीसाठी वापरण्यात येणाऱ्या अद्ययावत तंत्रज्ञानाची माहिती देखील मिळणार आहे. 120 शेतकरी आणि 6 अधिकारी या दौऱ्यासाठी जाणार आहेत. राज्यातील शेतकऱ्यांचे देशाबाहेर अभ्यास दौरे या योजनेतून यंदा राज्यातील 120 शेतकरी आणि 6 अधिकारी यांची निवड करण्यात येणार आहे, जे परदेश दौऱ्यावर जातील. या 126 जणांसाठी सरकारने 1 कोटी 40 लाख रुपयाचा निधी मंजूर केल्याचे कृषी विभागाच्या आयुक्तांनी सांगितले आहे. तसेच याबाबत शासनाने दिलेल्या मार्गदर्शक सूचनानुसार योजनेची अंमलबजावणी केली जाईल असे त्यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, यानंतर आता बघूया की या दौऱ्यांसाठी जे आवश्यक कागदपत्रे असेल, पात्रता असेल, अटी असतील त्या संबंधित आता आपण माहिती बघणार आहोत. शेतकऱ्याचा सातबारा 8अ उतारा यासाठी आवश्यक आहे. परदेश दौऱ्यासाठी जाणाऱ्या शेतकऱ्याचे वय हे 21 ते 62 दरम्यान असावे. संबंधित शेतकरी सरकारी कर्मचारी किंवा निमशासकीय संस्थांमध्ये नोकरी करणारा नसावा. यापूर्वी संबंधित शेतकऱ्याने सरकारच्या माध्यमातून परदेश दौरा केलेला नसावा.
वैद्यकीय प्रमाणपत्र सुद्धा यासाठी आवश्यक आहे आणि संबंधित शेतकऱ्याकडे पासपोर्ट असावा. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल की हे 6 मुद्दे आहे. यामध्ये पात्रता आहे की तो शेतकरी असावा मित्रांनो, त्यासाठी शेतकऱ्यांचा सातबारा आटा उतारा लागणार आहेत. ठीक आहे, आणि त्याच्याकडे पासपोर्ट सुद्धा असणं आवश्यक आहे, वैद्यकीय प्रमाणपत्र सुद्धा आवश्यक आहे आणि याआधी या योजनेचा लाभ या शेतकऱ्याने घेतलेला नसावा, म्हणजेच परदेश दौरा त्याने केलेला नसावा असं यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या संबंधित लवकरच पुढच्या सूचना येणार आहे. त्यानंतर तुम्हाला कसं अप्लाय करायचं, शेतकरी निवड कशी होणार आहे याची माहिती लवकरच आयुक्त काढणार आहे आणि त्यानंतर याची अर्जाची प्रोसेस होणार आहे आणि त्यानंतर निवड होणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.